मित्रांनो, संध्याकाळचे 7 वाजत आहे. आज 24 जुलै. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे. काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही भागामध्ये जोरदार, तर काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज रात्रभरात राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आता लगेच संध्याकाळी आणि रात्री पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये मध्यरात्रीपर्यंत जोर वाढणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये रात्री देखील आपल्याला वारे बघायला मिळू शकतात. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्यामध्ये मित्रांनो, कोकण विभागामध्ये पावसाचा जोर आहे, आज रात्री कायम राहणार आहे. त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर, चिपळूण, सातारा जिल्ह्याचा पश्चिम भाग, त्यामध्ये प्रतापगड, तसेच इकडं वसोदा फोर्ट, सावरात, अरल या भागामध्ये जोरदार तर काही काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये आहे. मगजन, गुहागर, तसेच इकडं रत्नागिरी, साखरपा, राजापूर, दक्षिण भाग, सावंतवाडी वगैरे या भागांमध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त कोकणातील उत्तर परिसर, मुंबई, कल्याण, डोंबिवली, तसेच इकडं पालघर, ठाणे, वाडा या भागांमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील आज रात्री पावसाचा जोर कायम राहणार आहे. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे हलका मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगलीचा पश्चिम भाग या जिल्ह्यांना अलर्ट आहे. मध्यम ते जोरदार तर काही काही भागामध्ये अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. मुख्यत्वे करून सातारा आणि साताऱ्याचा पश्चिम भाग, मेढा आणि आसपासचा भाग या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याचा पश्चिम भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली, सांगलीचा पश्चिम भाग तसेच कोल्हापूरचा पश्चिम भाग या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र मित्रांनो सांगली, वडूज, विटा वगैरे हलक्या पावसाच्या सरी आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळतील. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूरचा एकदम कडेचा पूर्व परिसर हलक्या मध्यम पावसाच्या सरी या परिसरामध्ये बघायला मिळतील. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी, हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकतो. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला अधूनमधून काही काही ठिकाणी बघायला मिळतील. तर वारे देखील आपल्याला या पट्ट्यामध्ये बघायला मिळणार आहे. वाऱ्यासह काही ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. त्यामध्ये अहिल्यानगर, नाशिकचा दक्षिण पूर्व भाग तसेच पुणे, सातारा, सांगलीचा पूर्व परिसर या परिसरामध्ये वाऱ्यासह हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील मित्रांनो रात्री मध्यरात्री पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळी आता लगेच धुळे, साक्री, शिरपूर, नंदुरबार वगैरे हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये नवापूर, अहवा वगैरे हलका मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
उत्तर भागातील जळगाव, धुळेमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागामध्ये उत्तरी परिसरामध्ये काही काही ठिकाणी मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. रात्री मध्यरात्रीपर्यंत उत्तर भागातील नाशिकच्या पावसाचा जोर काही भागामध्ये वाढण्याची शक्यता आहे. पाचोरा, मालेगाव, धुळे, जळगाव, कन्नडचा उत्तरी परिसर, सिल्लोडचा उत्तरी भाग या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. बुऱ्हाणपूर आसपासच्या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागामध्ये यवतमाळ, वाशिम या परिसरामध्ये रात्री मध्यरात्री देखील हलक्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरातील आज दिवसभरात बहुतांश भागामध्ये पाऊस या परिसरामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. तर रात्रीपर्यंत या भागांमध्ये पावसाचा जोर काहीसा ओसरेल, तरी पण हलक्या पावसाचा जोर आहे तो या परिसरामध्ये कायम राहण्याची शक्यता. कोकण विभागामध्ये पावसाची रिपरिप जी आहे ती सुरूच राहणार आहे. कोकणातील रात्री, मध्यरात्री, मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत देखील पावसाचा जोर कायम राहणार आहे. बऱ्याच ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस कोकणात बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी सर्वाधिक पावसाचा जोर राहण्याची शक्यता. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.